आपल्या सगळ्यांचा वेगळा वाटणारा गडचिरोली जिल्हा आणि दादांच्या डोक्यावरती घातली गेलेली आहे बांबूची टोपी. मारो हात, ही तीर कमान आणि बांबूची टोपी देऊन आपल्या सगळ्या भगिनींनी माननीय दादांचं स्वागत आणि सत्कार केलाय. चला चला गडचिरोली पुढे. खरं तर ज्या जिल्ह्यातून महिला इथपर्यंत इतक्या लांबचा प्रवास करून आलेल्या आहेत, जरा अरे हात सोडा, एकावर एक टाका, तिलाच तर टाळी म्हणतात. हे देखणे पण, हे वैशिष्ट्य, ही वेशभूषा आणि या पद्धतीनं होणाऱ्या आणि जवळजवळ चला पुणे जिल्हा, पुणे ग्रामीण, मोनिका हरुगडे, मोनिकाताई हरुगडे तयार रहा. बुलढाणा, बुलढाणा जिजाऊंची मूर्ती साठीची पहिली बँक काढली. स्वराज्य संकल्पक छत्रपती शिवबाला जन्माला घातलं त्या जिजाऊ आऊसाहेबांच्या कर्मभूमीतून आलेल्या या सगळ्या बुलढाण्याच्या रणरागिणी. पुणे जिल्हा, पुणे ग्रामीण, मोनिकाताई हरुगडे, श्रीमंत दगडूशेठ हलवाई आणि गणेश मूर्ती देऊन नव्या बदलांचं वारं तुमच्या माझ्या साऱ्यांच्याच पदराला आज बांधून घेतला जात आहे. हे घोंगड आणि ही पुणेरी पगडी. पिंपरी चिंचवड, कविता लाट आणि पदाधिकारी, तुकाराम महाराजांची गाथा दादांच्या तळहातावर ठेवली जातीये. आम्हा घरी धन शब्दांची तड. कविताताई आल्हाट आणि पदाधिकारी तुकाराम महाराजांची गाथा देऊन माननीय दादांचं स्वागत आणि सत्कार करतील. पुढे तयार राहायचंय भिवंडी, भिवंडी स्वाती कांबळे, अजमेर फ्रेम, टोपी आणि रुमाल. महाज्योती सारथी बार्टी याप्रमाणे मौलाना आझाद विकास ज्ञानियाचा वा तुक्याचा, ज्ञानियाचा आणि तुक्याचा संदर्भ घेऊन आपल्या जगण्याला, आपल्या विचारांना नवीन आयाम देण्याचा हा प्रयत्न. अरे घड्याळ तेच एक येत आहेत रत्नागिरीकर. तत्पूर्वी आगरी कोळी टोपी आणि मासे रत्नागिरी.
नंदुरबार तयार आहे. नंदुरबार सीमाताई, सीमाताई सोनगिरे तयार रहा. नंदुरबार पुढे तयार रहा. सीमाताई सोनगिरे तीर कमान. आपल्याही 15 महिला, पण या 15 महिलांसाठी इतक्या टाळ्या वाजवा ग, इतक्या टाळ्या वाजवा. आदिली माती आणि बाप लेकीचा देखणा बलदंड वारसा आमच्या रायगडाच्या मातीला आहे. कारण आदिती ताई सारखं रत्न त्या मातीतूनच तर पुढे आलेलं आहे. यानंतर प्रेरणा बलकवडे. मी सगळ्यांना सगळ्यांना विनंती करते, तायांनो मला फार फार माफ करा, फोटोसाठी तुम्ही बराच वेळ इथे तिथे थोड्याशा आळ.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.